क्रांतिकारी जय भीम. महामानवाची जयंती जवळ येते आणि त्या जयंतीमध्ये आपलेच काही हरामखोर लोक बाया नाचवण्याचा प्रोग्राम ठेवताय. काय तर म्हणे गौतमी पाटीलची लावणी ठेवताय. नाही नाही, मला गौतमी पाटीलला विरोध मुळीच नाहीये. ती तर तिच्या पोटा पाण्यासाठी आणि स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी करते. परंतु मला विरोध ज्या लोकांनी महापुरुषाच्या जयंतीला असला थिल्लरपणा करत आहेत. नाही नाही, तुम्ही तुमच्या वैयक्तिक प्रोग्रामसाठी, स्वतःच्या बर्थडेसाठी बिंदास नाचवा ना, आमचं काही म्हणणं नाहीये. परंतु बाबासाहेबांच्या नावाला जर असा गालबोट लावण्याचा प्रयत्न कराल तर खबरदार, गाठ समाजाची आहे आणि आंबेडकरी समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ठेवा ना तुम्ही बाबासाहेबांच्या गाण्यावरती नाचण्याच्या स्पर्धा ठेवा, पण ही फालतूगिरी सहन केली जाणार नाही. हे माझ्या बाबासाहेबांचे विचार नाहीये. माझ्या बाबासाहेबांच्या विचारांना गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. ज्या ठिकाणी असे प्रोग्राम आयोजित केले असतील तेथील स्थानिक लोकांनी पहिला विरोध केला पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तमाम आंबेडकरी समाजापर्यंत पोहोचू द्या, तमाम भीम सैनिकांपर्यंत पोहोचू द्या, प्रत्येक मित्रमंडळांपर्यंत पोहोचू द्या, जे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त असले प्रोग्राम ठेवतात.